या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महाराष्ट्र सरकारनं लागू केलेल्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात कागल येथील तहसील कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीमधील काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. जनसुरक्षा कायदा रद्द होईपर्यंत संघर्ष करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं कागल तहसीलदार कार्यालय आणि उपविभागीय अधिकारी यांना हा जनविरोधी काळा कायदा सरकारनं रद्द करावा या मागणीसाठी निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे यांनी केलं. यावेळी तालुका प्रमुख शिवगोंडा पाटील, माजी तालुका प्रमुख अशोक पाटील, उपतालुका प्रमुख दिनकर लगारे, विभाग प्रमुख संदीप कांबळे, वाहतूक सेनेचे म्हाळुकरी कट्टी, नितीन डावरे, शाखा प्रमुख अशोक पाटील, विभाग प्रमुख वैभव आडके इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.